स्वान रिसर्च फाउंडेशनच्या वतीनं नासा सिंगापूर सायन्स सेंटर आणि स्वान रिसर्च फाउंडेशनच्या वतीने नासा आणि सिंगापूर सायन्स सेंटरसाठी सहावी ते दहावीच्या वयोगटासाठी आपण परीक्षा घेणार आहोत. ही परीक्षा पंधरा या परीक्षेची नावनोंदणी पंधरा जुलै ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे आणि परीक्षा ऑक्टोबरमध्ये होणार आहे. ही परीक्षा तीन टप्प्यामध्ये असणार आहे. पहिली परी पहिली परीक्षा ही ऑनलाईन असेल, दुसरी परीक्षा ही दुसरा राऊंड हा ट्रेनिंग प्रोग्राम आणि वर्कशॉप असणार आहे आणि तिसऱ्या राऊंडला आपण मुलाखत घेणार आहोत आणि त्याच्यातून फायनल मुलं निवडणार आहोत. आणि या निवडलेल्या मुलांमधून काही मुलं आपण तीन प्रायझेस आहेत. पहिलं प्राईज आहे नासा, दुसरं प्राईज आहे सिंगापूर सायन्स सेंटर, तिसरं आहे इस्रो. या ठिकाणी मुलांना आपण फ्री ऑफ कॉस्ट पाठवणार आहोत. तर जास्तीत जास्त विद्यार्थी या परीक्षेला बसावेत अशी आमची अपेक्षा आहे.
मागच्या वर्षीच हां
क्रायटेरिया काय काय आहे, फीस काय आहे,
ही परीक्षा मागच्या वर्षीपासून आपण चालू केलेली आहे. भारतातला हा पहिलाच प्रयोग आहे की परीक्षेमधून सिलेक्ट करून मुलांना त्या ठिकाणी ट्रेनिंगसाठी पाठवणं. महाराष्ट्रासह आपण राजस्थान, गुजरात, कर्नाटक आणि तेलंगणा, जम्मू आणि दीव दमण या राज्यांमध्ये आपण ही परीक्षा घेत आहोत. आणि भारतासह परदेशामध्येही सार्क कंट्रीजबरोबर आपण एम ओ यू केलेला आहे. त्याच्यामध्ये श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश, मालदीव या ठिकाणी ही परीक्षा होणार आहे आणि भूतानही या भूतानचाही याच्यामध्ये समावेश आहे. याच
कुठल्या कुठल्या बोर्डची मुलं ह्याच्यात पार्टिसिपेट करू शकतात, कुठल्या संकेतस्थळावर पाठव त्याचा फॉर्म
या परीक्षेसाठी सहावी ते दहावी state board, I C S C board, C B S E बोर्डची मुलं पात्र आहेत. आणि तू हे सांगतो वेबसाईट आणि हे
सांगा वेबसाईट आणि हां हां
मग ते ह्याच्यावर टाकू आपण.
हो चालेल.
जाऊ सर,
तर आमचा याच्यात सहभाग आहे की जी ग्रामीण भागातील मुलं असतील किंवा जिल्हा परिषदेची हुशार मुलं असतात.
तुमच्या फाउंडेशन
हां, आम्ही पुणेकर फाउंडेशनच्या वतीने मी बोलतो आहे. तर ग्रामीण भागातील किंवा जिल्हा परिषदेतील मुलं असतात त्यांना शिकण्यासाठी भरपूर संधी कमी असते, त्या त्यांच्या ग्रामीण भागातल्या शाळेतनं पुढं जात असतात. तर अशी जी स्पर्धा घेऊन आम्ही त्यांना पुढं तर आणतोच आहे, बाकीचं त्यांचं जे कर्तृत्व आहे ते जगासमोर आणण्याचा प्रयत्न करतो. आणि सर्वात महत्त्वाचं आम्ही एक निर्णय घेतलेला आहे की ज्या मुलांना आम्ही नाममात्र आत्ता त्याचं शुल्क ठेवलेलं आहे सातशे रुपये, ते काही विद्यार्थ्यांना जर भरता आलं नाही तर अशा लोकांची नावं सिलेक्ट करून ते आम्ही आमच्याकडनं काही प्रायोजक माध्यमातून त्यांनाही त्या परीक्षेमध्ये म्हणजे त्यांना संधी मिळावी या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी, म्हणून त्यांची नावं आम्ही त्यांचा खर्च आम्ही करतो आहे. आणि अजून यांच्याचं की आपण ज्यावेळी निवड होईल तर त्यांना कुठलाही खर्च करायचा नाही. याचा ट्रेनिंग प्रोग्रामपासून जो काही खर्च असेल तो दोन्ही संस्था मिळून त्यांचा सगळा खर्च करणार आहे. हे त्यांच्यासाठी आयुष्यामध्ये फार मोठं बाब असणार आहे.
पत्रकार संघाबद्दल ते
आणि आमचे अध्यक्ष सांगतीलच कांबळे सर की पत्रकार संघासंघ काय एम ओ झालेला आहे, करार झालेला आहे.
पत्रकार संघामध्ये पांडुरंग सांडभोर ज्यावेळेस अध्यक्ष आहेत म्हणजे त्यांच्यावर आम्ही वुमन कॉन्फरन्ससाठी आणि आपण पुढच्या वर्षी doctor B R Ambedkar debate world cup घेत आहोत लंडनमध्ये पॉलिसी मेकिंगवर, तर या दोन गोष्टींवर करार झालेला आहे. आणि आत्ता जाधव सर म्हटले त्याच्याप्रमाणे आपण स्कूलसाठी पण पत्रकार संघाशी कनेक्ट जे पत्रकार आहेत, जे वार्ताहर आहेत, जे वेगवेगळ्या बीटवर काम करतात, काही उपसंपादक आहेत, काही संपादक आहेत, तर यांच्याही मुलांना या ठिकाणी पाठवल्यात जावं यासाठी आम्ही ती व्यवस्था केलेली आहे. पत्रकारांसाठी वेगळी आहे, चित्रपट महामंडळासाठी वेगळी आहे. चित्रपट महामंडळामध्ये पण अ ब गटात काम करणारे जे आहेत म्हणजे स्पॉट बॉयपासून ते ब गटातला जो प्रोड्युसर आहे किंवा अ गटातला डिरेक्टर आहे, या सगळ्यांच्या मुलांना पाठवण्यासाठी चित्रपट महामंडळाबरोबर आपण वेगळा करार केलेला आहे. त्याच्याबरोबर अजित कारकेंनी हमाल हमाल पंचायतचे जे बाबा आढाव आहेत, हां, चतुर्थ श्रेणीतले काही चतुर्थ श्रेणीतले जे काही कर्मचारी असतात त्यांच्याही मुलांना ही संधी मिळावी म्हणून त्यांनाही आम्ही जास्तीत जास्त परीक्षेला बसवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
त्यांच्याबद्दल.
आणि त्यांना जर परीक्षा फी भरायला काही अडचण येत असेल तर ती आम्ही वेगळ्या पद्धतीनं म्हणजे सी आर सी एस आरच्या माध्यमातून ती परीक्षा फी भरून त्या मुलांना आम्ही बसवणार आहोत.
पालकांसाठी शेवटी काय संदेश?
माझं हेच आव्हान असणार आहे की आपण हा जो प्रयत्न करत आहोत तर जास्तीत जास्त पालकांनी जागृत होऊन मुलांना या परीक्षेसाठी बसवावं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सहावीचा विद्यार्थी ज्यावेळेस परीक्षा देत असेल तर त्याला सिलेबस हा पाचवीचा असणार आहे, म्हणजे त्याला वेगळी तयारी करायची काही गरज नाही आहे, त्याच ह्याच्यामध्ये तो परीक्षा देऊ शकणार आहे. सातवीचा विद्यार्थी असेल त्याला सहावीचा सिलेबस असणार आहे, आठवीच्या विद्यार्थ्याला हा सातवीचा सिलेबस असणार आहे, नववीच्या विद्यार्थ्याला हा आठवीचा सिलेबस असणार आहे. तर हे सगळं पात्रता आहे. तर जागृत जा जागृत करण्यासाठी आपल्या पाल्याला पालकांनी जास्तीत जास्त मुलांना परीक्षेला बसवावं.